हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कनप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. रात्री आठ वाजून एकवीस मिनिटांनंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे विशाखा नक्षत्र आहे. रात्री आठ वाजून छत्तीस मिनिटांनंतर अनुराधा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्र योग आहे. रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर बालव करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून एकवीस मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल मित्रांनो. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एक्कावन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्यपूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो रत्नये प्रवर्तमान सद्य प्रमण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस प्रभवादी षष्टी संवत्सरांते शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे विशाखा नक्षत्रे वज्रयोगे बहुकरणे चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली ही सेवा जी आहे, धार्मिक सेवा, ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपले जीवन अधिक सुखमय बनण्याचा योग राहील. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस एप्रिल दिनांक एक तीन पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तीस एप्रिल दिनांक पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त एप्रिल दिनांक पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक तीस एप्रिल दिनांक एक पाच आणि सहा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो या मासामध्ये. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले आहेत दिनांक तीस एप्रिल दिनांक एक तीन चार आणि पाच. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस एप्रिल दिनांक एक पाच आणि सहा. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त मित्रांनो नाहीत या मासामध्ये. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर एप्रिल दिनांक पाच हा एकमेव मुहूर्त आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी मित्रांनो. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे, कारण विशाखा नक्षत्र हे आहे गुरुचे, ज्याला आपण अशुभ समजतो मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो गुड फ्रायडे आहे. या ख्रिश्चन बांधवांमध्ये हा गुड फ्रायडे किंवा आपल्या सर्व समस्त मानव जातीला देखील हा गुड फ्रायडे महत्वाचा आहे मित्रांनो. सर्व धर्म समभाव या अनुषंगाने मित्रांनो ख्रिश्चन धर्माची स्थापना ज्या येशू ख्रिस्ताने केली आहे मित्रांनो, ईश्वरपुत्र, त्यांना सुळावर चढवण्याचा हा गुड फ्रायडे दिवस आहे मित्रांनो. त्यामुळे हा गुड फ्रायडे या समाजामध्ये रूढ झालेला आहे, तो दिवस पाळला जातो मित्रांनो. हा शुभ दिवस नाही आहे मित्रांनो, जरी आपण गुड फ्रायडे म्हटलं तरी. तेव्हा आपल्या भावना या आपण या ठिकाणी ठेवायच्या आहेत मित्रांनो. मित्रांनो, रात्री आठ वाजून एकवीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. हे घबाड योग हा शुभ योग आहे. या वेळेमध्ये आपण जे काही कार्य करा ते शक्यतो यशस्वी होण्याचा आणि भरपूर यशस्वी होण्याचा, यश प्राप्त करण्याचा हा योग आहे. अग्नी पृथ्वीवर रात्री आठ वाजून एकवीस मिनिटानंतर हजर आहे मित्रांनो, ज्याचा फारसा आपल्याला काही उपयोग होणार नाही. राहू काल मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये जर आपल्याला महत्वाची काही कामे करायची असतील तर ती करू शकता, पण ते जर यशस्वी होत नसतील राहूच्या प्रभावामुळे तर ती इथे वेळ इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण राहूचा प्रभाव आपल्यासाठी योग्य दिसत नाही असे समजावे मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.